प्रित्यर्थ आयोजित आजचा कार्यक्रम, हा कार्यक्रम ज्यांच्या अमृत हस्ते होतोय ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी. असं सांगितलंय, आल्यानंतर थोडं वातावरण बघितलं, फुटबॉलमय वातावरण आहे महाराज. म्हणजे आल्यापासून अनेक टीम्सच्या सगळे लोगो लावलेले आहेत पुढं. मी मगाचपासून स्टेजवरनं बघत होतो, येणारे सगळे फुटबॉलचा फोटो घेतात आणि आत येतात. म्हणजे पहिलं प्रेम इथं आलेल्या सगळ्यापासून मी धन्यवाद देतो. खेळाडूंना मनापासून शुभेच्छा देतो. अजून चांगलं कार्य आपण करा, अजून चांगल्या स्पोर्टिंग स्पिरिटनं आपण या स्पर्धा पार पाडण्याचं काम करूया, एवढी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. आपल्याला जे काही चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही मिळून सगळ्यांनी, एकाचं काम नाही सगळ्यांचं काम आहे, या भावनेतून आपण करत राहू एवढ्याच अपेक्षा व्यक्त करतो. सत्यजितचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की एकाचं काम नाही सगळ्यांचं काम आहे, या भावनेतून आपण करत राहू एवढ्याच अपेक्षा व्यक्त करतो. सत्यजितचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की.